ग्रह तयार आहेत सहकार्याला, मात्र पर्याय नाही परिश्रमाला. आयुष्य हे सापशिडीच्या खेळासारखं आहे. त्यात शिड्या कमी आणि साप जास्त आहे. तुम्हाला सुखात जगायचं असेल तर सर्व ऐकून घ्या, पाहून घ्या, परखून घ्या, तुमचा निर्णय तुम्हीच घ्या. ही बाब वृश्चिक राशीच्या जातकांनी या महिन्यात प्रामुख्याने लक्षात घ्यायला हवी. नमस्कार, मी astroguru dr jyoti joshi सर्व ज्योतिषप्रेमी व अभ्यासकांचं मनपूर्वक स्वागत करते. आपण डिसेंबर 2024 या महिन्याचं राशी भविष्य समजून घेत आहोत. त्यामध्ये आजच्या भागात वृश्चिक राशीच्या जातकांसाठी हा महिना कसा राहील यावर सविस्तर चर्चा करणार आहोत. विविध दृष्टिकोनातून या महिन्यातील ग्रहस्थितीचं शास्त्रोक्त विश्लेषण करणार आहोत. सोबतच व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला या महिन्यात करावयाचे विशेष उपाय सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघायला विसरू नका. अजून एक अत्यंत महत्त्वाची बाब म्हणजे विविध दृष्टीने हा महिना तुमच्यासाठी कसा असेल हे आम्ही नेहमी खूप सविस्तरपणे सांगत असतो. त्यानुसार या महिन्यात तुम्हाला काय अनुभव आले ते तुम्ही कमेंटद्वारा आमच्यापर्यंत पोहोचवू शकता, जेणेकरून आमच्या या मार्गदर्शनाचा तुम्हाला लाभ होत आहे ही बाब आमच्यापर्यंत पोहोचू शकेल. व्यक्तिमत्वाच्या दृष्टीने विचार केला असता राशी स्वामीची स्थिती महत्त्वाची ठरते. वृश्चिक राशीचे स्वामी मंगळदेव या काळात तुमच्या भाग्यस्थानात विराजमान आहे. राशी स्वामी भाग्यात असणं ही खरं तर अत्यंत शुभ बाब मानली जाते, मात्र तिथे ते नीचीचे आहेत. वृश्चिक रास ही अत्यंत परिश्रमी रास आहे. कदाचित या महिन्यात तुम्ही भाग्यावर थोडंसं अधिक विसंबून राहाल, त्यामुळे तुमचं नुकसान होण्याची शक्यता आहे. राशी स्वामी भाग्यात गेल्यामुळे तुमचं भाग्य समृद्ध होईल, मात्र विश्वास तुम्ही आपल्या कर्मावर ठेवा हा सल्ला तुम्हाला देण्यात येत आहे. धन कुटुंब वाणी या दृष्टीने विचार केला असता वृश्चिक राशीसाठी गुरुदेवांची स्थिती महत्त्वाची ठरते, कारण ते तुमचे धनेश आहेत. गुरुदेव या काळात तुमच्या व्यवसायाच्या स्थानात विराजमान आहे. त्यांची दृष्टी तुमच्या राशीवर आहे, तुमच्या लाभस्थानावर आहे, तुमच्या परिश्रमाच्या स्थानावर देखील आहे. त्यामुळे या सर्वांचं जेव्हा सुसूत्रीकरण तयार होतं तेव्हा तुम्हाला व्यावसायिक लाभ होतो, भरपूर पैसा प्राप्त होतो, कामातील समाधान प्राप्त होतं आणि यश देखील प्राप्त होतं. तुमच्या वाणीत एक प्रकारची सकारात्मकता येईल. तुम्ही आपल्या वाणीने, आपल्या बोलण्यामुळे एखादी न होणारी गोष्ट घडवून आणाल, तेवढं सामर्थ्य तुमच्या वाणीत निर्माण होईल. म्हणून या काळाचा पूर्ण उपयोग करून घ्या.
पराक्रम व परिश्रम या दृष्टीने विचार केला असता वृश्चिक राशीसाठी शनिदेवांची स्थिती महत्त्वाची ठरते, कारण ते तुमचे परिश्रमेश आहेत. शनिदेव या काळात तुमच्या चतुर्थ स्थानात विराजमान आहे. तिथे त्यांनी तुमच्यासाठी शशराजयोग निर्माण केलेला आहे. त्यामुळे अर्थातच तुमच्या परिश्रमाची दिशा ही अत्यंत योग्य असणार आहे. तुम्ही योग्य परिश्रम करणार आहात आणि त्यातून तुम्हाला योग्य तो लाभ देखील प्राप्त होणार आहे. या काळाचा सदुपयोग करा. वास्तू, वाहन, जमीन, सुखशांती या सर्व दृष्टीने विचार केला असता वृश्चिक राशीसाठी पुन्हा एकदा शनिदेवांची स्थिती महत्त्वाची ठरते, कारण ते तुमचे चतुर्थेश आहेत. महत्त्वाची बाब म्हणजे ते तुमच्या चतुर्थ स्थानात विराजमान आहे. पत्रिकेतील चतुर्थ स्थानावरून आपण वास्तुयोग पाहतो, वाहनयोग पाहतो, घरातील सुखशांती पाहतो. या गोष्टी इथे सकारात्मक पद्धतीने घडून येताना दिसत आहे. आपला बराच वेळा असा एक समज असतो की शनिदेव म्हणजे कायम नकारात्मक प्रभाव होय, मात्र तसं नसतं. शनिदेव सध्या आपल्या मूळ त्रिकोण राशीतून प्रवास करीत आहे. त्यांनी तुमच्यासाठी शशराजयोग निर्माण केला आहे, त्यामुळे त्यांची शुभ फळं तुम्हाला नक्कीच प्राप्त होतील. मात्र शनिदेव आपला विलंबाचा नियम कधीच सोडत नाही, त्यामुळे ही सर्व सुखं तुम्हाला विलंबाने प्राप्त होतील असं आपण म्हणू शकतो. शिक्षण, संतती, प्रणय या दृष्टीने विचार केला असता वृश्चिक जातकांसाठी प्रेमविवाहाचे योग निर्माण झालेले आहे. सोबत फसवणुकीचे योग देखील आहे, त्यामुळे योग्य ती काळजी घ्या. संतती तुमच्या बोलण्याकडे थोडंसं दुर्लक्ष करेल, त्यामुळे तुम्ही शांतपणे घ्यावं. काही दिवसांनी संतती पुन्हा सकारात्मक नक्कीच होईल. शिक्षणात तुम्हाला नेहमीपेक्षा थोडा अधिक अभ्यास करावा लागेल. अभ्यासाचं पूर्वनियोजन करावं लागेल, कारण अभ्यासात अडथळे येण्याची शक्यता नाकारता येत नाही. म्हणून नेहमी जर तुम्ही 2 तास अभ्यास करीत असाल तर अशा काळात 3 तासाचं नियोजन तुम्ही करायला हवं, जेणेकरून तुम्हाला योग्य परिणाम प्राप्त होऊ शकतील, ही बाब लक्षात घ्या. आरोग्य, कर्ज, स्पर्धक, हितशत्रू या सर्व दृष्टीने विचार केला असता वृश्चिक जातकांसाठी हा महिना सकारात्मक म्हणावा लागेल. ज्यांना कर्जाची आवश्यकता असेल त्यांना ते प्राप्त होईल, परंतु या काळात कर्ज न घेणं तुमच्यासाठी लाभदायक राहील, कारण तुमचा षष्ठेश सध्या नीचीचा आहे. त्यामुळे या काळात जर तुम्ही कर्ज घेतलं तर नंतर ते फेडताना बऱ्यापैकी उशीर होण्याची शक्यता निर्माण होते. कोर्टात एखाद्या केसवर तुमचं कामकाज सुरू असेल तर पुढील तारीख मिळवण्यासाठी प्रयत्न करायला हवा. तुमची बाजू योग्य असेल आणि वकील देखील योग्य असेल तर निकाल तुमच्या बाजूने लागू शकतो, म्हणून त्या दृष्टीने विचारपूर्वक योग्य तो निर्णय घ्या असा सल्ला तुम्हाला देण्यात येत आहे.
नोकरी व व्यवसाय या दृष्टीने विचार केला असता वृश्चिक जातकांसाठी हा महिना सकारात्मक म्हणता येईल. हा काळ तुमच्यासाठी प्रगतीचा आहे, यशाचा देखील आहे. त्यामुळे अधिकाधिक परिश्रम करा, जेणेकरून त्याचा पूर्ण लाभ तुम्हाला प्राप्त होऊ शकेल. कारण जेव्हा आपल्या भाग्यात लिहिलेलं असतं की नोकरीत लाभ आहे, व्यवसायात लाभ आहे, तेव्हा तिथे एक छुपी लाईन देखील असते की तो लाभ तुम्हाला परिश्रम केल्यानंतर प्राप्त होईल. असेल माझा हरी तर देईल खाटल्यावरी, असं काही होत नाही. तुमचे ग्रह शुभ असले, तुमचं भाग्य प्रबळ असलं तर तुम्हाला एखादी गोष्ट सहज प्राप्त होते. इतरांच्या तुलनेत कमी परिश्रमात प्राप्त होते, मात्र परिश्रमाला पर्याय नाही हे तेवढंच मोठं सत्य आहे. ही बाब तुम्ही प्रामुख्याने लक्षात घ्या. भाग्य व शुभसंकेत या दृष्टीने विचार केला असता वृश्चिक जातकांसाठी या महिन्यात अनेक शुभसंकेत निर्माण झालेले आहे. त्यामध्ये प्रामुख्याने सांगायचं झाल्यास तुमच्या भाग्यस्थानात राशी स्वामी स्वतः विराजमान आहे, त्यामुळे त्याला आपण मोठा शुभसंकेत म्हणतो. तसंच लाभेश राशीत विराजमान आहे. सप्तमेश म्हणजे व्यवसायाचा कारक परिश्रमाच्या स्थानात विराजमान आहे. त्याहीपेक्षा महत्त्वाची बाब म्हणजे तुमच्या चतुर्थ स्थानात शनिदेव शशराजयोग निर्माण करीत आहे. असे अनेक शुभसंकेत तुमच्यासाठी या काळात निर्माण झालेले आहे. त्यांच्यापासून शुभ परिणाम प्राप्त होणार आहे. या काळात जास्तीत जास्त परिश्रम करावे, जेणेकरून दीर्घकालीन लाभ प्राप्त होऊ शकेल. कर्माच्या दृष्टीने विचार केला असता वृश्चिक राशीसाठी रवी देवांची स्थिती महत्त्वाची ठरते, कारण ते तुमचे कर्मेश आहेत. रविदेव या महिन्याच्या पहिल्या पंधरवाड्यात तुमच्या राशीत विराजमान आहे. दुसऱ्या पंधरवाड्यात ते तुमच्या धनस्थानात जातील, ज्यामुळे कर्मातून धन प्राप्त होणं, परिश्रमातून धन प्राप्त होणं, लाभाची उत्तम प्राप्ती होणं असे शुभयोग तुमच्यासाठी निर्माण झालेले आहे. ते योग फलद्रूप करण्यासाठी योग्य कर्म करणं तुमच्यासाठी आवश्यक राहील, ही बाब लक्षात घ्या. लाभाच्या दृष्टीने विचार केला असता तुमचे लाभ अधिपती राशीत आलेले आहे, जे अत्यंत शुभ बाब म्हणता येईल. तसंच ज्योतिष नियमानुसार लाभस्थानात येणारा प्रत्येक ग्रह शुभ फळ द्यायला बाध्य असतो. त्यानुसार तुमच्या लाभस्थानात केतू ग्रह विराजमान आहे, त्यामुळे लाभाच्या अनेक संधी तुमच्यासाठी निर्माण होत आहे. वास्तूतून लाभ, जुन्या प्रॉपर्टीतून देखील तुम्हाला लाभ प्राप्त होईल. आधी जर तुम्ही शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक केलेली असेल, कुठे प्लॉट घेऊन ठेवलेला असेल तर त्यातून आता तुम्हाला लाभ होऊ शकतो. म्हणून या काळाचा पुरेपूर उपयोग करून घ्या, जेणेकरून जास्तीत जास्त लाभ तुमच्या पदरात पडू शकेल. व्यय व परदेश गमन या दृष्टीने विचार केला असता तुम्ही वास्तूसाठी खर्च करताना दिसत आहे.
वाहनासाठी देखील खर्च करताना दिसत आहे. किंबहुना कुटुंबासाठी देखील तुमचा खर्च होईल. हा सर्व खर्च सकारात्मक असतो, म्हणून तो तुम्ही करायला हवा. आरोग्याच्या संदर्भात काही प्रश्न निर्माण होऊ शकतात, त्यावर तुमचा खर्च होईल. त्याशिवाय शिक्षण व प्रवास या गोष्टीसाठी देखील खर्च होणार आहे, म्हणून तशी मानसिकता आधीच तयार करून घ्या, हा सल्ला तुम्हाला देण्यात येत आहे. प्रत्येकच दिवस प्रत्येकासाठी चांगला जात नाही. आयुष्य हे सुखदुःख आणि चढउतारांनी भरलेलं असतं. त्यानुसार महिन्यातील काही दिवस प्रत्येकासाठी अत्यंत शुभ, काही तणावाचे, संघर्षाचे जातात. आपण त्या काळात कसं वागतो यावरून आपलं यशापयश ठरतं. त्या दृष्टीने विचार केला असता वृश्चिक जातकांसाठी 2, 11 आणि 19 हे दिवस शुभ आहेत, म्हणून महत्त्वाची कामं या दिवसांमध्ये पूर्ण करा. तर 9, 17 आणि 27 हे दिवस अशुभ आहे, संघर्षाचं प्रमाण वाढलेलं असेल, म्हणून या दिवसांमध्ये स्वतःची, स्वतःच्या कुटुंबाची योग्य काळजी घ्या, जेणेकरून मानसिक स्वास्थ्य टिकून राहील. उपायांच्या दृष्टीने विचार केला असता ज्योतिषशास्त्रामध्ये खूप छोटे छोटे मात्र मोठा परिणाम करणारे उपाय सांगण्यात आले आहेत. अशुभ गोष्टींची अशुभता कमी करण्याचं, शुभ गोष्टींची शुभता वाढवण्याचं सामर्थ्य त्यात असतं. त्यानुसार डिसेंबर महिन्याचा विचार केला असता हा मराठी मार्गशीर्ष महिना आहे. या काळात भगवान विष्णू, देवी पार्वती, भगवान महादेव, अन्नपूर्णा देवी या सर्वांची मंत्र साधना, पवित्र नदीतील स्नान, तीर्थयात्रा, धर्माप्रमाणे आचरण अशा चांगल्या गोष्टी करायला हव्या. तसंच चुकूनही कुणाची निंदा नालस्ती करू नये, चुकूनही खोटं बोलू नये. सोबतच मी तुम्हाला राशीनुसार देवी लक्ष्मीचा एक मंत्र देत आहे. त्या मंत्राचा दररोज 108 वेळा किंवा किमान 11 वेळा जाप करा. त्यानुसार वृश्चिक राशीच्या जातकांना ओम ह्रीं ह्रीं श्री लक्ष्मी वासुदेवाय नमः हा मंत्र देण्यात येत आहे. या मंत्राचा जाप केल्याने तुम्हाला अत्यंत शुभ परिणाम प्राप्त होतील, म्हणून हा उपाय तुम्ही नक्की करायला हवा. अशा पद्धतीने मेष ते मीन प्रत्येक राशीसाठी डिसेंबर 2024 हा महिना कसा राहील, तसंच वार्षिक राशी भविष्य आम्ही तुमच्या या चॅनलवर अपलोड केलेले आहे. तुमच्या राशीचे तुम्ही पहा, मित्रांना, नातेवाईकांना त्यांच्या राशीचे शेअर करा, लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसंच कमेंट बॉक्समध्ये हर हर ज्योतिष घर घर ज्योतिष अवश्य लिहा. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.
नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून 11, हिंदीतून 2 अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा. यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.